नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग चौथा, वराह आणि हिरण्याक्ष याविषयी. धोंडीबा, कच्छ मेल्यामागे द्विजांचा कोण अधिकारी झाला? ज्योतिराव, वराह. धोंडीबा, वराह हा डुकरापासून जन्माला असे भागवत वगैरे इतिहासकर्त्यांनी लिहून ठेवले आहे. याविषयी आपले मत काय आहे? ज्योतिराव, वास्तविक विचारांती असे ठरते की मनुष्य आणि डुक्कर या उभयतांमध्ये एकंदर सर्व गोष्टी ताडून पाहता चमत्कारिक अंतर दिसून येते व त्याविषयी तुझी पक्की खात्री व्हावी म्हणून येथे उदाहरणाकरिता फक्त ते आपल्या बच्चास जन्म दिल्यानंतर कसं कशी वर्तणूक करतात याविषयी आपण थोडासा विचार करून पाहू म्हणजे झाले. मनुष्य स्त्री आपल्या मुलास जन्म दिल्याबरोबर त्यास काडी मात्र इजा न देता त्याचे पालन पोषण करू लागते. परंतु डुकरीन कुत्रीसारखी प्रथम आपल्या जन्म दिलेल्या बच्चास एकदम खाऊन नंतर बाकीच्या दुसऱ्या बच्चास जन्म देते. यावरून वराहाच्या डुकरीन मातेने प्रथम आपल्या डुक्कर जातीच्या बच्चास खाऊन नंतर या मानव डुकरास वाली असावी असे सिद्ध होते. परंतु भागवत वगैरे ग्रंथकर्त्यांनी मताप्रमाणे वराह हा आदिनारायणाचा अवतार असल्यामुळे त्याच्या सर्व साक्षीपणाला व त्याच्या समसृष्टीला बट्टा लागला की नाही? कारण वराह हा आदिनाथ नारायण अवतार असल्यामुळे त्याच्या जननीने आपल्या वडील डुक्कर भावंडास मारून खाऊ नये म्हणून याविषयी त्याने पूर्वी काहीच बंदोबस्त करू नये का? अरे रे, पद्या डुकरीन ही वराह आदिनाथाची आई ना, आणि तिने ही बालहत्या कशी केली? आता बालहत्या या शब्दाचा अर्थ फक्त बाळाचा वध करणे असा होतो. मग ते बाळ कोणाचे का असेना, पण हिने तर आपले पोटचे बाळ स्वतः मारून खाल्ले तर अशा अन्यायाचा चांगला बोध होण्यासारखा कोशात शब्दच सापडत नाही. कदाचित हिजला डाकीन म्हणावे तर डाकीन सुद्धा आपल्या मुलास खात नाही, अशी एक जुनाट म्हण आहे. पुढे त्या वराहाच्या पद्या आईने असे अघोर कर्म असल्यामुळे तिची नरक्या नातेपासून सुटका व्हावी म्हणून तिने काही प्रायश्चित्त घेतले असे कोठेच सापडत नाही. यास्तव मोठी हळहळ वाटते. धोंडीबा, वराहाचे डुकरीन आईचे नाव जर पद पद्मा आहे होते तर यावरून असे सिद्ध होते की तिच्या डुक्कर पतीचे काहीतरी दुसरे नाव असले पाहिजे की नको?
ज्योतिराव, पद्या डुकरिणीचे पतीचे नाव ब्रह्मा होते. धोंडीबा, यावरून पूर्वीची जनावरे मनुष्यासारखीच आपापल्यामध्ये ब्रह्मा, नारद आणि मनु अशी नावे देत होती व त्याची नावे अशा गप्पाड्या ग्रंथकारास कशी समजली असावी? दुसरे असे की पद्या डुकरिणीचे वराहास त्याने लहानपणी आपल्या स्तनाने दूध पाजले असेल तर यास काही संशय नाही. परंतु पुढे काहीसा मोठा झाल्यापासून आपल्या ब्रह्मापतीसहित वराहास बरोबर घेऊन गावातील खिंडारातील अति सुकुमार फुलझाडांचा चारा चरण्याची त्यास सवय लागून मोकळी झाली असेल किंवा कसे हे तो वराह आदिनारायणच जाणे. अशा नाना प्रकारच्या मुद्द्याच्या गोष्टीविषयी त्यांच्या ग्रंथात पुरावे सापडत नाहीत. यास्तव मला असे वाटते की वराह डुकरीपासून जन्मला म्हणून ग्रंथात लेख आहे ते सर्व खोटे आहेत का? अशा विपरीत गोष्टी ग्रंथात लिहितेवेळी त्या ग्रंथकारास लाज कशी वाटली नाही? ज्योतिराव, वा वा, आणि तुझ्यासारखे तसल्या ग्रंथावरून त्यांच्या मुलाबाळांचे पाय धुवून पितात. यावरून तुझला नाही लाज म्हणावी की त्यांना? धोंडीबा, असो, तुमच्या मते त्या अधिकाऱ्याचे नाव वराह तरी कसे पडले असावे? ज्योतिराव, कारण त्याचा स्वभाव व आचरण मोठे घाणेरडे असावे व तो जिकडे जाई तिकडे रानडुकरासारखी मुसंडी मारून जयच मिळवी. यावरून महाप्रतापी जे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू या उभयतांच्या मुलुखातील क्षत्रियांनी त्यांचे नाव धिक्काराने डुक्कर वराह पाडले. त्यामुळे तो फार चिडला असावा आणि त्याने या गोष्टीच्या मनात दात धरून त्यांच्या मुलखात वारंवार हल्ले करून तेथील सर्व क्षेत्रवासी लोकांस पीडा देऊन अखेरीस त्याने एका लढाईत हिरण्यास कच मारले. यावरून सर्व पृथ्वी हिंदुस्थान भर बाकीच्या सर्व क्षेत्रपतीस दरारा पोहोचून ते काहीसे गडबडल्यासारखे झाले. इतक्यात वराह मरण पावला. धन्यवाद. श्रोते हो, आजचा चौथा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.